जय श्री स्वामी समर्थ. आत्ताच थोड्या वेळापूर्वी आपला बॅगचा लाईव्ह झाला आणि काय सांगू, तुफान हिट ॲज युजल एक्सपेक्टेड होतं. बॅगचा लाईव्ह म्हणजे म्हणजे नॉनस्टॉप ऑर्डर्स. सो सगळ्यात पहिल्यांदा thank you so much for the trust आणि ऑर्डर्स. पण त्या बॅग बरोबरच त्या एक बोलतात ना, एक हिट ठरलेली, गाजलेली अशी साडी म्हणजे ही साडी. आणि मला म्हणूनच याचा एक छानसा व्हिडिओ काढायचा होता. फटाफट यातले कलर्स दाखवते. सुंदर अशी साडी, हे बघा, जवळून बघायचं लुक, जवळून बघायचंय जरा जवळ अशी. वाव लुक आहे, असा कटवर्क आहे, सुंदर असे मोती आहेत याच्यावर आणि डिसेंट अशी शिमरची साडी. येस, ओरिजिनल शिमर नाहीये, शिमर सिल्क आहे. आणि ओरिजिनल शिमरच्या साड्या तुम्हाला माहिती आहे खूप महाग असतात, पण तरीही त्यातल्या त्यात बेस्ट आणि बजेटेड अशी साडी, डिझायनर साडी आहे. लुक बघायचा आहे, दिसायला एकदम क्लासी लुक आहे, सिम्पल सोबर. घरी वॉश करू शकतो, फक्त लक्षात ठेवा घरी वॉश करताना शॅम्पू वॉश फक्त करायचं आहे. बाकी हलकी फुलकी आहे. हाईट ज्याची पाच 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 सहा पर्यंत ज्यांची हाईट आहे त्यांनी डेफिनेटली घ्यायचे, बिंदास्त घ्या. सा पूर्ण साडी प्लेन असणार आहे, बॉर्डरला दोन्ही साईडने कटवर्क, मोतीची डिझाईन असं कटवर्क आहे. एकदम ग्रेसफुल आणि एकदम एलिगन्स, एकदम झळकतोय साडीमधून. प्रत्येक कलरमध्ये टू टोन कलर आहेत. कलर्स फटाफट दाखवते, ब्लाऊजही दाखवते. जर आवडली असेल साडी तर बुकिंग नंबर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, पेमेंट नंबरही दिलेला आहे. डायरेक्ट पेमेंट करायचं आहे आज आणि उद्या. रेट आत्ताच सांगते, साडीचा रेट असणार आहे फक्त वन थ्री नाईन नाईन आज आणि उद्यासाठी. आज सोमवार आहे आणि उद्या मंगळवार, सोमवार आणि मंगळवार दोन दिवसासाठीच फक्त one three nine nine rate असणार आहे. त्यानंतर वन फोर नाईन नाईन असणार आहे. लॉन्चिंग ऑफर आपली नेहमीच धमाकेदार असते, आजही धमा धमाकेदार अशी ऑफर ठेवलेली आहे. सुंदर अशी साडी आणि त्यातले कलर्स फटाफट दाखवते. कलर्स, जो कलर आवडतो ते पटकन स्क्रीनशॉट काढून लगेच पाठवायचा आहे. सो यातलं पहिलं ब्लाऊज दाखवते मी. हे असणारे ब्लाऊज, जबरदस्त असं ब्लाऊज पण दिलेलं आहे, अगदी साडीला तोडीस तोड ब्लाऊज आहे. जसं शिवायचं तसं शिवू शकता. ब्लाऊज जितकं मला माहिती आहे थोडंसं छोटं आहे, सो ज्या स्लिम ट्रिम आहेत त्यांनी डेफिनेटली यूज करायचं आहे आणि ज्या नाहीत त्यांनी काळजी करायची नाहीये. ह्याच्यामध्ये सिल्कचा पण कपडा येतो, सो सिल्कचा कपडा तुम्ही ऍड ऑन करून छानसं तुमचं ब्लाऊज तयार करू शकता. छान असा लुक येणार आहे या ब्लाऊजने पण. सो हे मी जे दाखवलं ते लेव्हेंडर कलर जो मी वेअर केलेला आहे, पर्पल कलर, त्या कलरवरचा ब्लाऊज आहे. ब्लाऊज आणि साडी, ब्लाऊज आणि साडी आता दाखवणार आहे. मोस्टली ट्राय करते ओपन करून दाखवायचं, तुम्हाला एक लुक कळू दे. हा एक सुंदर असा पिंक कलर आहे, जबरदस्त कलर आहे सगळेच. आज मी लाईव्ह मध्ये दाखवले बाय the way सगळे कलर. सो डिटेल पूर्ण माहिती हवी असेल तर आजचा लाईव्ह नक्की बघा. हे बघा, सुंदर असा pink colour, oh my god, काय वाटतोय कलर, जबरदस्त वाटतोय कलर. छान असा लुक येणार आहे. जी शाईन आहे या साडीची एकदम तोड नाही. ठीक आहे, वन थ्री नाईन नाईन मध्ये मिळते by the way. One three nine nine मध्ये सुंदर साडी, जबरदस्त लुक. सगळेच साड्या तर ओपन करायला वेळ नाहीये, पण एखादा असा लुक दाखवायलाच हवा. सो सुंदर अशी साडी, जबरदस्त असा लुक हा असणार आहे तुमचा. पिंक कलर टू टोन मध्ये जाणार आहे. सो एकदमच असं प्रॉपर पिंक नाही मिळणार, प्रत्येक कलर असा टू टोन मध्ये मिळणार आहे. त्याचं ब्लाऊज डेफिनेटली हे बघा, पिंकचा ब्लाऊज. कोणी फोटो वगैरे मागायचे नाही तर परत एकदा फोटो काढून पाठवा वगैरे असं मेसेज करू नका, इतका वेळ नाहीये. आज आणि उद्या दोन दिवसासाठी वन थ्री नाईन नाईन मध्ये ऑफर आहे. ब्रिक कलर, हा थोडासा ऑरेंज टोन आहे याचा, थोडासा ऑरेंज टोन आहे पण ब्रिक कलर आहे हा. ब्रिक कलर म्हणजे विटांचा कलर, सुंदर असा ब्रिक कलर, जबरदस्त कलर आहे हा पण. ओपन करून सगळे दाखवायलाच हवेत का? मला असं वाटतं वेळ नाही तेवढा, पण मला कंट्रोल होत नाहीये तुम्हाला दाखवायला. छान वाटतंय, वाव, मस्त कलर वाटतोय, जबरदस्त लुक येणार आहे ब्रिक कलरचा पण. So one three nine nine मध्ये बेस्ट डील आहे आज आणि उद्या. परत एकदा सांगते, सतत सांगायला लावू नका, कारण नंतर एकदा स्टॉक संपला तर मात्र तुम्ही इतक्या सुंदर डीलला मुकणार आहात. वन फोर नाईन नाईन नंतर होणार आहे दोन दिवसानंतर. आता आहे one three nine nine. Stock संपल्यानंतर वन थ्री नाईन नाईन मध्ये पण नाही मिळणार, वन फोर नाईन नाईन मध्ये पण नाही मिळणार. हे बघा, सुंदर असा थर्ड आपला सुंदरसा कलर, हा तिसरा कलर असणार आहे मेहंदी कलर. वाव, काय सुंदर वाटतं. ऍक्च्युली हा मी वेअर करणार होते आज लाईव्हला, पण नक्की वेअर करणे एक दिवस, पण मला स्टॉक क्लिअर व्हायचं टेन्शन आहे. सो स्टॉक मात्र संपायला नको यार. हे बघा काय सुंदर कलर आहे, हे बघा काय सुंदर कलर आहे, क्लासिक कलर आहे, काय लुक येतोय बघा, सुंदर कलर, जबरदस्त look, only on Amruta fashion. Amruta fashion म्हटल्यानंतर अशा स्टायलिश साड्या हंड्रेड पर्सेंट बघायला मिळणार आणि तेही अगदी स्वस्तात मस्त. वन थ्री नाईन नाईन ह्याचा रेट आहे, वन फोर नाईन नाईन दोन दिवसांनी होणार आहे. Last but not the least, सुंदर कलर आहे हा, ग्रे कलर आहे, ग्रे आणि रामा कलर असा मिक्सचर आहे बघा, युनिक कॉम्बिनेशन आहे, दिसायलाही एकदम क्लासिक वाटणार आहे. मेटॅलिक शेड येत आहेत याच्यामध्ये, मेटॅलिकचा थोडा फील येईल, मस्त वाटणार आहे. जबरदस्त असा कलर, जबरदस्त असा फील. मी वारंवार एकच गोष्ट सांगतेय, हे जोपर्यंत स्टॉक आहे तोपर्यंतच मिळणार आहेत आणि आपले स्टॉक लगेच क्लिअर होतात. याचा अर्थ असा नाही की तुम्ही विचारत बसायचंय, पेमेंट डायरेक्ट पेमेंट करायचं आहे आज आणि उद्या दोन दिवसासाठी डायरेक्ट पेमेंट. वाव, सगळे कलर ओपन करून दाखवले यार. सो पाच कलर आहेत, पाचही कलर सुंदर आहेत. ज्यांना ज्यांना हवेत फटाफट बुकिंग करा. हा बघा ग्रे कलर काय वाटतोय, सुंदर वाटतोय ना. तर सगळेच कलर अतिशय सुंदर आहेत, आत्ता अवेलेबल आहेत. मघापासून बॅग बरोबर, म्हणजे असं फार कमी होतं की बॅग बरोबर साडीच्या तोडीस तोड ऑर्डर आहेत.
सो आज म्हणून मला लाईव्ह सोडून हा एक वेगळा व्हिडिओ काढावा लागला. सो आजच्या बॅगच्या ऑर्डर तर डेफिनेटली सॅटर्डेला निघणार आहेत, पण साडीच्याही ऑर्डर लवकरात लवकर पाठवण्याचा प्रयत्न डेफिनेटली करते, पण तरीही सॅटर्डेपर्यंत कोणीही घाई करायची नाहीये. वन थ्री नाईन नाईन आज आणि उद्याचा रेट, नंतरचा rate one four nine nine. डिस्क्रिप्शनमध्ये दोन्हीही नंबर, बुकिंग नंबर आणि पेमेंट नंबर दिलेले आहेत, नीट एकदा चेक करा. स्क्रीनशॉट फक्त पाठवायचा आहे बुकिंग नंबरवर, ताई मी ह्याचं पेमेंट करतेय असा एक मेसेज करायचा, किंवा डायरेक्ट पेमेंट करून ताई मी ह्याचं पेमेंट केलंय असा मेसेज करायचा. बाकी उद्याच्या लाईव्हमध्ये तर धमाकेदार अजून ऑफर्स तुम्हाला बघायला मिळणार आहेत. जर आपले एकही लाईव्ह मिस करायचे नसतील, इतके सुंदर सुंदर कलेक्शन बघायचे असतील तर डेफिनेटली आपल्या पेजला फॉलो करा, आपलं जे यूट्यूबचं चॅनल आहे त्याला पण सबस्क्राईब करा. आपण मग एव्हरी डे न चुकता भेटू. ठीक आहे, चलो बाय बाय, भेटूया नेक्स्ट नेक्स्ट जो लाईव्ह असेल त्याला. चलो बाय बाय.